मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे महिला पात्र आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी, त्यांना EKYC करणे अनिवार्य केलेलं आहे. आणि आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे ई के वाय सीचं वेबसाईट आहे ते सुरळीत सुरू झालेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही आपल्या मोबाईलवरून EKYC कशाप्रकारे करू शकता त्याची संपूर्ण प्रोसेस आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटचा लिंक दिलेला आहे, त्या लिंकवरती डायरेक्ट क्लिक करा. आता या पेजवरती आल्यानंतर सर्वात पहिले लाभार्थी आधार क्रमांक टाका, कॅप्चा भरा आणि मी सहमत आहे यावरती चेकमार्क लावा आणि ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करा. ओ टी पी पाठवा यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक वॉर्निंग पेज येणार. EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडिलांचे किंवा पतींची माहिती द्या. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, वडिलांच्या पतीचा आधार क्रमांक टाईप करा. या ठिकाणी जर तुमचं लग्न झालेलं असेल तर तुम्ही तुमच्या पतीचा आधार क्रमांक टाका आणि तुमच्या लग्न झालेलं नसेल तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या वडिलांचा आधार क्रमांक टाकू शकता. आणि हा कॅप्चा जसं तसं फिलअप करा. मी सहमत आहे यावरती क्लिक करा आणि ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी वडिलांचे किंवा पतींचा आधार क्रमांक टाईप केलेला आहे, कॅप्चा जसंच तसं फिलअप केलेला आहे. मी सहमत आहे यावरती चेकमार्क करा आणि ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करा. तर इनव्हॅलिड कॅप्चा दाखवलेला आहे. परत कॅप्चा फिलअप करा. O T P Aadhaar link mobile क्रमांकावर पाठवलेला आहे. आता नेमकं कोणता कोणाच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहावं लागेल. तर या ठिकाणी पतीच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे. तेहतीस त्र्याऐंशी सतरा सबमिट करा यावरती क्लिक करा.
आता त्यानंतर वडिलांचे पतीचे नाव, त्यांचे जात प्रवर्ग, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. तर या ठिकाणी होय करा. तर तुमच्या कुटुंबात कोणी नियमित आणि कायम कर्मचारी म्हणून किंवा स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत किंवा सेवानिवृत्ती निवृत्ती वेतन घेत नसल्यास या ठिकाणी होय करा, अन्यथा नाही करा. त्यानंतर आपला जात प्रवर्ग निवडा. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे या ठिकाणी असे होय करा. चेकमार्क लावा आणि सबमिट करा. या ठिकाणी तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरी बसून आपल्या मोबाईलद्वारे स्वतःहून आपला ई के वाय सी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.